बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, तुमच्या जीवनात व कार्यात रिकामे पोट जे तुम्हाला शिकवल ते रिकामे पोट, वाईट आलेली वेळ आणि तुम्हाला जे शिकवल ते कोणीच शिकवत नाही. बांधवांनो, तुमच्या जीवनात व कार्यात तुमचे रिकामे पोट, रिकामा खिस्सा आणि तुमच्या जीवनात आलेली वाईट वेळ जे तुम्हाला शिकवते ते कोणत्याच शाळेत शिक्षक किंवा मुख्याध्यापक शिकू शकत नाही बांधवांनो, आणि कोणा युनिव्हर्सिटीसुद्धा शिकवला जात नाही अभ्यासक्रम. उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा समता, स्वतंत्र आणि बंधुत्वातील तत्वावर राज्यघटना लिहून तुम्हा आम्हा सर्वांना म्हणजेच या देशातील सर्व बहुजनांना न्याय, हक्क, अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आपल्या देशातच नाही तर संपूर्ण जगात गाजते आणि त्यांना ज्ञानाचे प्रतीकसुद्धा म्हणतात. त्यांनी वर्गाच्या बाहेर शाळा शिकली आणि वर्गाच्या बाहेर शाळाच नाही तर पोटाल भरपूर त्यांनी काबाड कष्ट कष्ट केले शिक्षणासाठी. त्यांनी शिक्षणासाठी भरपूर कष्ट केले, उपाशी पोटी शिकले, परंतु त्यांनी तुम्हा आम्हाला संदेशसुद्धा दिला, शिकाल तरच या दुनियामध्ये टिकाल. बहुजनांना जर तुम्ही शिकले तरच तुमची प्रगती होईल, नसता तुमची प्रगती खुटेल. कारण त्यांना माहीत होतं की गुलामाला गुलामीची जाणीव करून दिल्याशिवाय तो बंड करून उठणार नाही असं ते म्हणायचे. आणि म्हणूनच त्यांनी आपल्या तुम्हा आम्हाला शिकण्यास सांगितलं होतं, जर शिकलो तेव्हाच आपल्याला खरं काय खोटं काय याच्यातली जाण होईल, कळल आणि आपण त्याच्यातून पेटून उठू. असे भरपूर त्यांनी शिक्षणाविषयी आपल्याला भरपूर काही सांगितलं. जर आपण त्यांच्या पावलावर पाऊल नाही चाललो तर मात्र पुन्हा आपल्या गुलामीची वेळ येण्याची दाट शक्यता असते म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर चला आणि त्यांच्या विचाराचा देश घडवा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटलं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाच्या तरी काम पडलं असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांनासुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यातसुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी सांग, धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.